त्या भक्तीच्या वाटा, मज तावाव्या तू सोबता. शूर आणि वीर स्वामी काजी तू सागर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमरा. बोल बजरंग बली की. जरा मोठ्याना बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. बोल बजरंग बली की. नामापरी तत्व राहील अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर संभाजी महाराज की. भारत माता की. वंदे. धन्यवाद. अवघा दुमदुमला पाकणी, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंगा. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. मांडीला मांडी लावून बसले, कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहिणा भाऊ चुलता कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारे मंडळी. आज भारतातला नंबर 1चा पैलवान महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखची कुस्ती बघण्यासाठी सज्ज प्रेक्षक या ठिकाणी हजारो संख्येने उपस्थित आहे. कुस्ती करा, चड्डी धरू नका. डोंट ओ शांतिकुमार सिंह, जांग मत पकडिए.
बंद आहे, दुसरं कुठलं नाही का?
कुस्ती करिए. पंजाब, हरियाणा, दिल्ली त्यांच्या एरियामध्ये जाऊन, त्यांच्या राज्यात जाऊन 110 पैलवान पाडले या सिकंदरनं आणि मोहोळ तालुक्याचं, सोलापूर जिल्ह्याचं नाव केलं या ढाण्या वाघानं. उमेश मथुरा डबल हिंद केसरी, त्याला चितपट केला. प्रितपाल फगोडाला पाडला, अजय गुजरला पाडला आणि भारतातला नंबर 1चा पैलवान अगोदर होता जस्सा पट्टी, त्या जस्सा पट्टीला चित केला या सिकंदरनं. पाकिस्तानच्या बनियाला चित केला. बनिया पैलवान जम्मू काश्मीरचा, त्या जम्मू काश्मीरच्या बनियाला चित केला या सिकंदरनं. म्हणून सगळ्या भारतामध्ये नाव झालं. 4 वर्षापासून ह्या सिकंदरला पडलेलं मी तर बघितलं नाही. 4 वर्षापासून, 2020 पासून आजपर्यंत हा सिकंदर. शबास. हो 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 हो, वा, कब्जा घेतला सिकंदरना. आत घ्या कुस्ती. हो, रुकिये रुकिये. सिकंदर सोडायचा आहे, सोडायचा, आत या. दोघांना सूचना, विनयशीलता नम्रता दोघांकडे आहे. महापुरे झाडे जाते तेथे लव्हाळे वाचिते. विनयशीलता नम्रता दोघांकडे. टाळ्या म्हणजे टाळ्या. शबास. हो, युट्यूबचा बादशाह सिकंदर शेख आणि हम भी कुछ कम नहीं, तेरा तो दम नहीं म्हणणारा शांती कुमार सिंग काळ्या रांगेतला, पुरी उंची लाभलेला पंजाब केसरीचा मानकरी. भक्त म्हणतो सिकंदर कसला. शबास, वा. आणि तगडे पंच लाभलेले आहेत. सोलापूर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष, माजी तालुका पंचायत समिती सदस्य सर्जेराजे चौरे पेनूरचे वस्ताद आणि परिवहन समितीचे माजी सभापती राजन भाऊ जाधव साहेब आणि मुंडेवाडीचे पैलवान धनाजी धवारे. शाबास! टाळ्या, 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 टाळ्या. ह्याला म्हणतात कुस्ती. टाळ्या वाजवा की जरा. वा. अहो, थांबणे त्याच्या रक्तात नाही. स्वतः थांबत नाही, पुढच्याला थांबवू देत नाही. म्हणून तर एवढे प्रेक्षक खचाखच भरले. जिथं जाईल तिथं सिकंदर शेखच्या कुस्तीला गर्दी असते. शाबास! कुस्ती आत घ्या, आत घ्या कुस्ती. आणि सुनील तात्या गोंडसाहेबांचं अभिनंदन करतोय. सिकंदरची कुस्ती घेतली यावर्षी. तात्यांसाठी टाळ्या वाजवा. सुनील तात्या गोंड यांच्यासाठी. शाबास आहे. वा. या आखाड्याचं, या प्रेक्षकांचा पारणं फेडणारी कुस्ती. हो, शिट्ट्या वाजवू रे. शिट्ट्या वाजवायचा हा फड नाही, तो दुसरा फड असतोय. फडाफडात प्रकार आहे. उसाचा फड, कीर्तनाचा फड, तमाशाचा फड, कुस्तीचा फड. कुठल्या फडामध्ये काय करायचं याचं भान असावं लागतंय. बनगर वस्ताद, तो दुसरा फड आहे, तुम्हाला माहित आहे. गौतमी पाटील म्हणतात बनगर वस्ताद. हा प्रेक्षकांचा कौतुक आहे. सांगितलं होतं, सिकंदर शेखची कुस्ती घेतल्यानंतर या आखाड्याचं पारणच फिटणार आहे. असेच ते प्रेक्षक. तात्याने आखाडा बांधला, खासबाग मैदानासारखा आखाडा या ठिकाणी. कैलासवासी दगडू पैलवान सार्वजनिक आखाडा पाकणी. शाबास! कुस्ती करायची आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ भी नहीं होता यारो, उड़ान तो हौसलों से होती है. भाऊ, थोडं फिरत राहायचं आहे. कब्जा घेण्याचा प्रयत्न आणि कब्जा घेतला सिकंदर शेख. चॉकलेट लांगेतला पैलवान. 1000 रुपयाची जोड असल्यापासून चॉकलेट लांग वापरतो असा सिकंदर. तालीम सुद्धा बदललेला नाही. मोहोळवरनं गेला गंगावेसला आणि त्याच तालीमामध्ये शेवट करणार असा सिकंदर. खाली आहे शांतिकुमार पंजाब केसरी. समटून बसायला लागला.
आणि ओ मास्टर घ्याय त्याची तुम्हाला माहिती आहे एकचा आणि समोरून झोळी जगाजिता गामाची मास्टर के पेटेंडा होता आकडी. 10 नोव्हेंबर 1910 ला गामा जगजिता झाला. पोलंडच्या जिबिस्कोला 42 सेकंदात चित केलं गामानं. 2.